सर्वप्रथमता सर्व आपले पत्रकार बांधव उपस्थित राहिलेत त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो मी सर्वदेश समाज भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा चेअरमन हे चेअरमन म्हणून मी भारत माणिक जाधव माझी ओळख करून देतो दुसरे व्हाईस चेअरमन म्हणून काशीनाथ जाधव उद्योगपती मुंबई राकेश राकेश चिकोरी राकेश कुंचिकोरी मुंबई नंतर वसंत जाधव हे आमचे डायरेक्टर आहेत हे जे सोसायटीचे तसेच पवन गायकवाड हे डाय डाय डायरेक्टर आहेत रामू गायकवाड हे जनरल सेक्रेटरी आहेत तर मला एकच सर विनंती करायचं आहे आजचं हे सर्व काय इलेक्शनचं पिरियड असल्यामुळे नाईलस्त सर्व गोष्टी आम्हाला काही गोष्ट्या कराव्या लागणार आहेत त्या पद्धतीने मी थोडंसं वाचून दाखवतो भटक्या विमुक्त नियोजित सर्वोदय समाज महागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेतर्फे लोकसभेचे निवडणूक नियोडनुक, निवडणुकीत भाजप व महायुतीचे उमेदवार सा राम सातपोते यांना पहिल्यांदा जाहीर सा जाहीर त्यांना पाठिंबा देत आहे सोसायटीच्या मार्फत व काल जर मेळावा झालेला आहे त्याच्यामार्फत जवळजवळ तीस हजार महिला होत्या तीस हजार समूह होतं त्याच्यामध्ये सर्व सभासद स्वतःहून आलेले होते आम्ही जे काय प पंचावन्न हजाराचं आमचं एक घरनिर्माण आम ब हे करण्याचं मानस आहे तिथं पंचावन्न लो पंचावन्न हजार लोकांना घरं मिळालं पाहिजे असं एक आमचं व्हिजन आहे त्यापैकी तीस ते पस्तीस हजार लोकं का काल त्या मेळाव्यामध्ये स्वतःहून आलेले होते तर त्याच्या त्यांचं आम्ही हे घेऊन तुम्ही बघितलं असताल आम्ही कोणीही पै प्रथमता कुठल्या पक्षाला वगैरे आम्ही हे दिलेलं पाठिंबा पण काल ज्या वेळेस लोकांचा उत्साह सभासदांचा उत्साह बघून आम्हा आम्ही सर्व जण एकमताने संचालक मताने एकमताने आम्ही त्यांना राम सातपू त्यांना जाहीर पाठिंबा आज करत आहे तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब त्यांचं काम बघितलं असता जगाच्या पाठीवर त्यांचं काम आहे आजपर्यंत तरी न्याय गोरगरीबीला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर आमचं त्यांनी विचार केले देवेंद्र फडणवीस साहेब असतील चंद्रकांत दादा असतील इथले आपले मोहन भाऊ डो डांगरे असतील परत आपले आमचे वसंतदादा असतील ह्यांच्या प्रयत्नाला ते यश आलेलं आहे आमची जी मागणी होती ती मागणी आम्हाला त्यांनी पूर्ण केलेलं आहे त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे याचा जर मागचा इतिहास बघितला सेटलमेंटमधला तर ब्रिटिश ब्रिटिश काळामध्ये जो विषय आहे ब्रिटिश लोकांनी बावन सेटलमेंटमध्ये आम्हाला ताराच्या कुंपणामध्ये डांबून ठेवलेलं होतं बावन सेटलमेंट आहे अख्ख्या महाराष्ट्रात देशामध्ये तर बावन्न सेटलमेंटमध्ये आम्हाला सोलापूरचं हे जे काय सेटलमेंट आहे हे सेटलमेंट सर्वात मोठं सेटलमेंट तीन ताराच्या कुंपणामध्ये आम्हाला ब्रिटिशांनी डांबून ठेवलं डांबून ठेवल्यानंतर ब्रिटिश